राज्यात आजही पावसाचा जोर कायम. Raigad आणि पुणे घाट परिसराला रेड अलर्ट, तर मुंबई, ठाण्यासह Palghar, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट जारी. मराठवाड्यावर अतिवृष्टीचं संकट कायम. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांना आज पावसाचा रेड अलर्ट. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. संभाजीनगरमधील नारंगी सारंगी धरणातील पाणी पातळीत वाढ. वैजापूरला पुराचा विळखा, अनेक घरं पाण्यात, पाच म्हशी गेल्या वाहून, तर गंगाखेड वडगाव निळा दरम्यान रूळ खचल्यामुळं अकरा एक्सप्रेस रद्द. जालन्याच्या साळेगाव नेर शिवारात दमदार पाऊस, पिकांची नासाडी, शेतकरी चिंतेत. सुखापुरी परिसरात शेतांना तळ्याचं स्वरूप, तर रस्त्यावरून वाहणाऱ्या पुराच्या पाण्यातून विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. सोलापूरच्या बार्शीत मुसळधार. आगळगाव येथील चांदणी नदी दुथडी भरून, चांदणी नदीवरून ग्रामस्थांचा जीवघेणा प्रवास. अक्कलकोट तालुक्यातील ओढे नाले नदी ओव्हरफ्लो, पुराच्या पाण्यात वाहून आलेले साप शिरले घरात. Beed जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा. पावसामुळे प्रमुख नद्या दुथडी भरून, पावसामुळे बिंदुसरा नदी आणि बालाघाटच्या निसर्ग सौंदर्याचं अनोखं दर्शन. जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस मध्यम लघु प्रकल्प शंभर टक्के भरले. बीडमधील अतिवृष्टीचा रेल्वे वाहतुकीला फटका. परळी ते Parbhani मार्गावरील रेल्वे पटरीचा भराव खचला. हैदराबादकडे जाणाऱ्या सर्व गाड्या Parbhani पोखर्णी स्थानकावर थांबवल्या. Nanded ला पुराचा धोका कायम. Nanded लगतच्या आसना नदीला मोठा पूर. Nanded सह अर्धापूर तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला, तर सांगवी परिसरात आसना नदीच्या पुराचं पाणी घरांमध्ये शिरलं. Dharashiv मधील अनेक रस्ते अद्यापही पाण्याखाली. अजूनही काही गावांचा संपर्क तुटलेला. जीव धोक्यात घालून वाहतूक. संकलित केलेलं दूध नदीपलीकडे पाठवण्यासाठी कसरत. Latur च्या जळकोट तालुक्यात तिरू नदीला पूर. बेळसावंगीतील ग्रामस्थांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. काही नागरिकांचं वाढवणा इथल्या शाळेत स्थलांतर. Nashik च्या येवल्यातील कोळगंगा नदीला महापूर. पुराचं पाणी पन्नास घरांमध्ये शिरल्यानं नुकसान. तर मनमाडमधील पांझण आणि रामगुळणा नदीला पूर. नागरिकांना सतर्कतेचा इशारा.
शिर्डीतील साकुरीच्या श्रीखंडे ओढ्याला पूर. अहिल्यानगर शिर्डी वाहतूक विस्कळीत. पुराच्या पाण्यात दोन जण वाहून गेले, एकाला वाचवण्यात यश, एक बेपत्ता. जामखेडमध्ये अतिवृष्टीमुळे भिंत पडून महिलेचा मृत्यू. Wardha च्या समुद्रपूर तालुक्यात पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना पोलिसांचा मदतीचा हात. पुराच्या पाण्यात अडकलेल्या तीस ते पस्तीस जणांची सुटका. नागरिक आणि लहान मुलांना सुखरूप बाहेर काढलं. छत्तीसगडमधील पावसामुळे सहाव्यांदा भामरागड तालुक्याचा Gadchiroli शी संपर्क तुटला. पावसामुळे घर कोसळलं. तात्काळ पंचनामा करून मदतीची मागणी. पुराच्या पाण्यात अडकलेल्या पशुधन आणि गुराख्याला जीवदान. Amravati च्या दर्यापूर तालुक्यातील थिलोरीमधील घटना. गुराखी आणि नऊ पशुधनाला बाहेर काढण्यात यश. वसई विरारमधील पावसामुळे रस्ते पाण्याखाली. पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांची कसरत. तर विवा कॉलेज मार्गावर झाड कोसळलं. जीवितहानी टळली. मार्ग वाहतुकीसाठी बंद. पावसामुळे सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. कृष्णेची पातळी एकवीस फुटांवर. कोयना धरणातील विसर्गामुळे कृष्णा नदीची पातळी वाढली. जायकवाडी धरणाचे आपत्कालीन दरवाजे पुन्हा उघडले. गोदावरी पंच्याण्णव हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग. जायकवाडी धरणात नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के इतका पाणीसाठा. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेची आज दुपारी बैठक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार मार्गदर्शन. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंवर हल्ला करणाऱ्यांचे शरद पवार, प्रवीण गायकवाड, निलेश लंके यांच्यासोबत फोटो. गोरख दळवी असं हल्ला करणाऱ्या व्यक्तीचं नाव. हाकेंवर हल्ला करणाऱ्या सहा जणांविरोधात गुन्हा दाखल. पुण्यातील गुंड निलेश घायवळ परदेशात पळाला. घायवळ लंडनला पळाल्याची चर्चा. घायवळनं पासपोर्टसाठी दिला अहिल्यानगरचा पत्ता. घायवळवर मकोका अंतर्गत पुण्यात गुन्हा दाखल. मुंबईत नऊ ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी पथकाची कारवाई. गोवंडी, धारावी, मालाडसह नऊ ठिकाणी कारवाई. एमडी ड्रग्ज, हेरॉईन, गांजासह दोन कोटींचे अंमली पदार्थ जप्त. अकरा जणांना अटक. अभिनेता विजय थलापतीच्या तामिळनाडूतील रॅलीमध्ये चेंगराचेंगरी, चाळीस जणांचा मृत्यू. मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्याकडून दहा लाख रुपयांची भरपाई, तर अभिनेता विजय वीस लाख रुपये मदत देणार.
अभिनेता कपिल शर्माला धमकी देणाऱ्याला गुन्हे शाखेकडून अटक. पश्चिम बंगालमध्ये मुंबई गुन्हे शाखेची कारवाई. एक कोटींच्या खंडणीसाठी दिली होती धमकी. दिलीप चौधरी असं धमकी देणाऱ्या आरोपीचं नाव. आशिया चषक स्पर्धेत आज भारत पाकिस्तानमध्ये फायनल लढत. एकेचाळीस वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत पाकिस्तान फायनलमध्ये भिडणार. दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर रंगणार सामना.